दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा संपूर्ण देशात 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा उपक्रम राबविण्यात येत आहे. यावर्षी या उपक्रमाची थीम दृश्यमान स्वच्छतेची राष्ट्रव्यापी मोहीम यावर आधारित असून जिल्ह्यातील 1545 गावांना या कालावधी दरम्यान प्रत्येक दिवशी गाव पातळीवर वेगवेगळे उपक्रम राबवायचे आहेत. या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी ऑनलाईन पद्धतीने जिल्ह्यातील सरपंच यांच्याशी संवाद साधला. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाच्या माध्यमातून गावाने श्रमदानातून गावातील स्वच्छता स्थळांचे सौंदर्यीकरण करावे, लोकसहभागातून प्लॅस्टिकमुक्त गाव करावे, घरगुती सांडपाण्याच्या व्यवस्थापनाकरिता घर तेथे शोषखड्डे निर्माण करावे, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाचे नियमनासाठी कुटुंब संवाद उपक्रमाचे आयोजन करावे असे आवाहन अविशांत पंडा यांनी संवादादरम्यान केले. गावातील सांडपाणी व्यवस्थापनाकरिता घर तेथे शोषखड्डे निर्माण करून अभियान कालावधीत जास्तीत जास्त शोषखड्ड्यांचे भूमिपूजन सरपंच यांनी करावे असेही आवाहन अविशांत पंडा यांनी यावेळी केले. अनिकेत ठाकरे, Vidarbha News, Amravati.